अनुराधा जाधव यांना पीएचडी पदवी प्राप्त झाली आहे. डॉक्टर अनुराधा जाधव यांनी मराठी विषयात पीएचडी ही पदवी प्राप्त केली आहे. कैकाडी समाजातील देशातील पीएचडी पदवी प्राप्त करणाऱ्या पहिल्याच महिला म्हणून त्यांची नोंद झाली आहे. महाराष्ट्र राज्य वाङ्मय पुरस्कारप्राप्त कादंबरीतील स्त्री जीवन या विषयावर त्यांनी संशोधन केले आहे. यासाठी त्यांना प्राध्यापक डॉक्टर भारती रेवडकर हे मार्गदर्शक म्हणून लाभले. ही पदवी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, सोलापूर येथून प्राप्त केली आहे. पीएचडीसाठी महाराष्ट्र राज्यातील प्रज्ञावंत सुप्रसिद्ध सिद्धहस्त लेखक रा. र. बोराडे, राजन गवस, बाबा भांड, आनंद पाटील, राजन गवस यांच्या कादंबरीतील स्त्री जीवनाचा अभ्यास त्यांनी केला आहे. अशा थोर साहित्यिकांचा व साहित्याचा अभ्यास वाचकासमोर, त्या भावी पिढीसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पीएचडीच्या अंतिम मौखिक परीक्षा करीत उपस्थित असलेले बहिस्थ परीक्षार्थी प्राध्यापक डॉक्टर काळुंगे RV. Jadhav यांनी यांच्या संशोधनाबद्दल सखोल आढावा घेतला. ज्या वंचित समाजात जाधव यांचा जन्म झाला त्या समाजात शिक्षण अजूनही पोचलेले नाही. अशा परिस्थितीत एक स्त्री पीएचडी पदवीपर्यंत प्रवास पूर्ण करू शकते, हे समस्त समाजासाठी व शिक्षण क्षेत्रासाठी गौरवाची बाब आहे, असं गौरवोद्गार त्यांनी केले. जाधव हे शाळेतील प्राथमिक शिक्षिका म्हणून मागील 13 वर्षापासून कार्यरत आहेत. प्राथमिक शिक्षक असूनही उच्च शिक्षणाची जिद्द बाळगणाऱ्या अत्यंत मोजक्या शिक्षिकांपैकी एक असे हे व्यक्तिमत्व आहे. अखिल भारतीय कुळव कैकाडी समाजाचे विश्वस्त नंदुरकर GA व समाजातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.